अशोक मार्ग परिसरात भर दिवसा धाडसी घरफोडी. नाशिकमध्ये एकीकडे गुन्हेगारीने डोकं वर काढले असून यातच चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. अशोक मार्ग परिसरात भर दिवसा घरफोडी झाली असून यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाचे सेफ्टी लॉक तसेच लॅच लॉक तोडून 22 तोळ्यांच्या दागिन्यांसह रक्कम असा सुमारे 6,12,000 रुपयांचा ऐवज लंपस केलाय. भरदिवसा झालेल्या घरफोडीच्या घटनेमुळे अशोक मार्ग परिसरात भीती पसरली आहे. मुंबई नाका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर मृणाल शैलेश काळे, राहणार अशोका टॉवर समोर, अशोका मार्ग, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या घराच्या दरवाजाचे लॉक चोरट्याने तोडले. घराचा सेफ्टी दरवाजा आणि लॅच लॉकही तोडत प्रवेश केलाय, असे फिर्यादीत नमूद करण्यात आले.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. कॉन्फिडंट इंग्लिश स्पीकिंग कोर्स. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते, तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.